नमस्कार. मानव आनंदापासून कसे व का दूर जात आहे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचं सुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे विश्वासघात करणे. मानव आनंदापासून दूर जाण्याचं मुख्य कारण म्हणजे विश्वासघात करणे होय. माणूस दुसऱ्याचा विश्वासघात करतो आणि स्वतःचं जीवन दुःखदायक बनवतो. कारण विश्वासघात केल्यामुळे दुसऱ्याचंही नुकसान होतं आणि त्याचं स्वतःचंही नुकसान होतं. म्हणून विश्वासघात कुणाचा करू नये. एखाद्याने आपल्यावर विश्वास ठेवला असेल तर त्याचा विश्वासघात करू नये, कारण विश्वासघात करणे हा फार मोठा अपराध आहे. म्हणून विश्वासघात करू नये, कुणाचाही विश्वासघात करू नये. एखाद्याने विश्वासाने या भरोसा ठेवून एक जवळचा माणूस म्हणून आपल्यावर विश्वास ठेवला, आपल्यावर भरोसा केला आणि एखादं काम आपल्याला आपल्यावर सोपवलं, या आपल्यावर विश्वास ठेवून एखादी वस्तू आपल्याजवळ ठेवली, या काही काम त्याने आपल्या विश्वासा सुविश्वासाच्या आधारे केलं, तर अशा माणसाचा विश्वासघात करू नये. तर तिच्यासोबत इमानदारीने प्रामाणिकपणाने वागावे, त्याचा विश्वासघात करू नये. परंतु माणूस हा दुसऱ्याचा विश्वासघात करतो, दुसऱ्याच्या विश्वासाला पात्र ठरत नाही, तो त्याला दगा देतो, धोका देतो आणि यामुळे त्याचं जीवन दुःखदायक बनतं आणि तो आनंदापासून कोसो दूर जातो. त्याच्या चेहऱ्यावर आनंदाची झलक येत नाही, झळकत नाही, तो नेहमी दुःखी राहतो. म्हणून कुणाचाही विश्वासघात करू नका आणि आपलं जीवन दुःखी बनवू नका. विश्वासघात विश्वासघात करणे म्हणजे आपलं जीवन दुःखी बनवणे होय, आपलं जीवन नरक बनवणे होय. म्हणून कोणाचाही विश्वासघात करू नये, कोणालाही धोका देऊ नये, कोणासोबतही दगा करू नये. तर दुसऱ्यांसमोर चांगलं वागावे, दुसऱ्यांना चांगलं बोलावे, दुसऱ्यांसोबत चांगलं वागावे, राहावे.
त्यांचा विश्वासघात करू नये, त्यांना धोका देऊ नये, त्यांच्यासोबत लबाडी करू नये, त्यांना खोटं बोलू नये. तर दुसरे चांगले तर आपण चांगले, दुसरे सुखी तर आपण सुखी, दुसऱ्याचं जीवन सुंदर तर आपलं जीवन सुंदर, याप्रमाणे माणसाने राहावे, वागावे, तर त्याचं जीवन सुंदर होईल, छान होईल, रंगमय होईल, सुखकारक होईल आणि तो आनंदापासून दूर जाऊ शकणार नाही, जाणार नाही. म्हणून माणसाने माणसाने दुसऱ्याचा विश्वासघात करू नये, दुसऱ्याला धोका देऊ नये, दगा करू नये, तर त्याने दुसऱ्याच्या विश्वासास पात्र ठरावे, त्याने चांगुलपणा ठेवावा, त्याने सभ्यता ठेवावी, त्याने व्यवस्थितपणे वागावे, त्याने चांगलं बोलावे, चांगलं राहावे, चांगली कृती करावी, चांगलं आचरण करावे, तर त्याचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, छान होईल. म्हणून माणसाने कोणासही धोका देऊ नये, कोणासोबतही दगा करू नये. विश्वासघात करणे म्हणजे हे फार मोठं नुकसान करणे होय, आपले जीवन कायमचं दुःखी करणं होय. जर आपण दुसऱ्याचा विश्वासघात केला तर कोण आपल्यावर विश्वास ठेवील, कोण आपला भरोसा करील? जर आपल्याला एखादं काम पडलं तर आपलं काम कोण करील? सर्वजण असंच म्हणतील की हा विश्वासघाती आहे, हा विश्वासाच्या लायकीचा नाही, हा विश्वासपात्र नाही, हा धोकादायक माणूस आहे, हा धोका देणारा माणूस आहे, हा दगाबाज आहे. म्हणून आपल्यावर पुन्हा कोणी विश्वास ठेवत नाही आणि आपलं काम पुन्हा कोणी करत नाही. म्हणून आपल्याला किती जरी संकट आलं, दुःख आलं, या समस्या आली तर आपली समस्या, आपलं संकट, आपलं दुःख कोणी सोडू शकत नाही, कोणी सोडतही नाही. म्हणून आपण कोणाचा विश्वासघात करू नये, कोणासोबतही दगा करू नये, कोणालाही धोका देऊ नये, कोणासोबतही लबाडी करू नये, कोणालाही खोटं बोलू नये. तर सर्वां सर्वांसोबत चांगलं वागावे, चांगलं राहावे, सर्वांच्या विश्वासास पात्र ठरावे, कोणाचा विश्वासघात करू नये, कोणाचं नुकसान करू नये, कोणासोबत बेमानी करू नये. तर आपणही चांगलं राहावे, दुसऱ्यालाही चांगलं ठेवावे. म्हणून विचार सुंदर पाहिजे, मन सुंदर पाहिजे. मन सुंदर असेल तर विचार सुंदर येतात. म्हणून माणसाचं मन सुंदर पाहिजे.
परंतु माणूस हा पैशाच्या आहारी जाऊन या लालच, भाव या कारणामुळे, अहंकारामुळे तो अहंकारामुळे तो बदलत आहे, त्याचा स्वभाव बदलत आहे आणि तो दुसऱ्याचं नुकसान करत आहे, दुसऱ्याचा विश्वासघात करत आहे, दुसऱ्याला धोका देत आहे, दुसऱ्यासोबत दगा करत आहे. त्याच्या लालची स्वभावामुळे तो स्वतःचं जीवन नरकमय, दुःखमय बनवत आहे. म्हणून माणसाने विचार करावा, चांगला विचार करावा. पुढे होणाऱ्या, पुढे घडणाऱ्या परिणामाचा त्याने आधी विचार केला पाहिजे. त्याने विचार केला पाहिजे, करावा. पुढे काय होईल, आपण असं वागल्यामुळे, आपण असं वाईट वागल्यामुळे, दुसऱ्याला धोका दिल्यामुळे, दुसऱ्या दगा केल्यामुळे, दुसऱ्या विश्वासघात केल्यामुळे आपल्याला पुढील कोणते परिणाम भयानक सोसावे लागतील, कोणते परिणाम भयानक येतील याचा त्याने विचार करावा, याचा त्याने विचार करावा. म्हणून त्याने कोणाचा विश्वासघात करू नये, कोणाला दगा देऊ नये. तर त्याने विश्वासपात्र राहावे. पुन्हा दुसरा कोणी माणूस आपल्या विश्वास करील, आपल्याला चांगलं म्हणेल, आपल्यावर भरोसा करील असं वागावे. म्हणून कोणाचाही विश्वासघात करू नका, कोणाचाही कोणासोबतही दगा करू नका, कोणाचाही धोका देऊ नका आणि आपलं जीवन दुःखदायक बनवू नका. तुम्ही जर चांगलं वागसाल, तुम्ही जर चांगलं बोलसाल, तुम्ही जर दुसऱ्या दुसऱ्याच्या विश्वासास पात्र ठरसाल, तुमचं कार्य जर चांगलं असेल, तुमचा व्यवहार जर चांगला असेल, तुमची कृती जर चांगला असेल, तुमचं बोलणं जर चांगलं असेल, तुमचं वागणं जर चांगलं असेल, तुमचं आचरण जर चांगलं असेल, तुमचा स्वभाव जर चांगला असेल, तुमचे विचार जर सुंदर असतील, तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, सुखमय होईल. तुम्ही आनंदापासून दूर जाणार जाणार नाही. तुमच्या चेहऱ्यावर नेहमी आनंदाची झळक झळकत राहील. म्हणून कुणाचा विश्वासघात करू नका. तुम्ही आनंदी राहा, दुसऱ्याला आनंदी ठेवा. तुम्ही सुखी राहा, दुसऱ्याला सुखी ठेवा. तुम्ही जगा, दुसऱ्याला जगू द्या. ईश्वराने दिलेले हे जीवन आनंदाने, मजेने जगा. या जीवनाचा आस्वाद घ्या. चांगल्या रीतीने, चांगलं वागून, चांगलं बोलून, चांगलं राहून या जीवनाचा आस्वाद घ्या. म्हणून आपलं जीवन सुंदर तेव्हाच होईल, आपल्या चेहऱ्यावर आनंद तेव्हाच झळकेल, जेव्हा आपण चांगलं आचरण करू, जेव्हा आपण चांगलं वागू, जेव्हा आपण चांगलं बोलू, जेव्हा आपण चांगली कृती करू, चांगला व्यवहार करू, म्हणून कोणाचा विश्वासघात करू नका. मित्रांनो, कोणाचा विश्वासघात करू नका, कोणाला दगा देऊ नका, कोणाला धोका देऊ नका, कोणाचे नुकसान करू नका. कष्ट करा, मेहनत करा, लालची हविष्ट बनू नका, अहंकारी बनू नका. तर चांगलं सुंदर जीवन जगा, चांगले विचार ठेवा, चांगलं मन ठेवा, तरच तुम्ही आनंदापासून कोसो दूर जाऊ शकणार नाही, जाणार नाही आणि तुमच्या चेहऱ्यावर नेहमीच आनंद झळकत राहील आणि तुमचं जीवन रंगमय सुखमय होईल. म्हणून कोणालाही धोका देऊ नका, कोणालाही दगा देऊ नका. विचार करा की मी आज दुसऱ्याचा जर विश्वासघात केला, मी आज जर दुसऱ्याच्या विश्वासास पात्र ठरलो नाही, मी आज जर त्याला धोका दिला, मी आज जर त्याला दगा दिला, तर आपलं उद्या काय होणार? मी चांगलं जीवन जगू शकू का? थोड्याफार पैशासाठी, थोड्याफार मोठेपणासाठी मी जर दुसऱ्याला धोका दिला, मी दुसऱ्याचा दगा केला, दुसऱ्याचा विश्वासघात केला, तर मी चांगलं जीवन जगू शकेल का? माझं जीवन सुंदर होईल का? माझ्या चेहऱ्यावर आनंदाची झळक नेहमी राहील का? याचा विचार करा. दुसऱ्याला धोका दिल्याने, दुसऱ्याचा दगा केल्याने, दुसऱ्याचा विश्वासघात केल्याने तुमचं जीवन सुंदर कधीच होऊ शकणार नाही, कधीच होणार नाही. उलट तुम्हाला अनेक संकटे येतील, अनेक अडचणी येतील, अनेक समस्या येतील. म्हणून दुसऱ्याविषयी चांगला विचार करा, दुसऱ्याविषयी चांगलं मत ठेवा, दुसऱ्याविषयी चांगले विचार ठेवा आणि कोणाचा विश्वासघात करू नका. विश्वासघाताने, धोक्याने, दग्याने कोणाला फसवून पैसा कमवू नका, मान सन्मान कमवू नका, मोठेपणा कमवू नका, आपली हाव लालच पूर्ण करू नका. तर मेहनत कष्ट करून इमानदारीने, प्रामाणिकपणाने, नम्रतेने, विनम्रतेने, चांगुलपणा ठेवून, मन सुंदर ठेवून, विचार सुंदर ठेवून, चांगली कृती करून, चांगलं आचरण करून, चांगलं बोलून, चांगलं राहून पैसा कमवा, मोठेपणा कमवा, मान सन्मान कमवा, तरच तुमचं जीवन सुंदर होईल. तरच तुम्ही आनंदापासून दूर जाऊ शकणार नाही, दूर जाणार नाही आणि तुमच्या चेहऱ्यावर नेहमीच आनंदाची झलक राहील.
म्हणून दुसऱ्याचा विश्वासघात. कोणतीही गोष्ट करण्याआधी थोडा विचार करा. काही करण्याआधी थोडा विचार करा. कोणताही निर्णय घेण्याआधी, कोणतंही काम करण्याआधी, कुठेही जाण्याआधी, काही करण्याआधी थोडा विचार करा. पुढे घडणाऱ्या परिणामाचा विचार करा. विचारपूर्वक, समजदारपूर्वक वागा. ईश्वरावर श्रद्धा ठेवा, मेहनत कष्ट करा, तोंड गोड ठेवा, विचार सुंदर ठेवा, चांगली कृती करा, चांगलं आचरण करा, जिद्द चिकाटी ठेवा, इच्छा तयारी ठेवा, आवड गोडी ठेवा, संयम सहनशीलता ठेवा, स्वतःवर आत्मविश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा, ध्येय ध्यास जाणीव ठेवा, चिंता फिकीर करा आणि सुंदर रीतीने जीवन जगा. दुसऱ्याबद्दल चांगला विचार करा, तरच आणि तेव्हाच तुमचं जीवन सुंदर होईल आणि तुम्ही आनंदापासून दूर जाणार नाही. म्हणून मित्रांनो, विचार करा, कोणाचा विश्वासघात करू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.